आमच्या कामावर यांनी जगावं, आमच्या कामावर यांनी जगावं. या चोरांचं नाव आहे भांडवलदार, शेतकरी आम्ही कामगार, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार.
जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे लाल बावट्याचा वाघ comrade विनोद निकोले येईल.
आवाज, हे आवाज, हे आवाज कोणाचा? dahanu च्या जनतेचा दाही दिशेला घुमला लाल बावटा पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने बोला लाल बावटा पुन्हा.
पक्षाचे पॉलिट ब्युरोचे सदस्य, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपले नेते comrade डॉक्टर अशोक ढवळे, पॉलिट ब्युरोच्या आपल्या सदस्या, आपल्या नेत्या comrade मरियम ढवळे, आपले मित्र आणि आपल्या सर्वांचे नेते आमदार विनोद निकोले, मार्क्सवादी communist पक्षाचे जिल्ह्याचे सचिव आणि राज्याचे आपले नेते comrade किरण मेहरा, मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व मार्क्सवादी communist पक्षाचे आणि लाल बावट्याचे नेते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण जो माहोल या ठिकाणी पाहतोय, सबंध maharashtra तुम्हाला पाहतोय. तुम्ही ज्या प्रचंड संख्येने रणांगणात उतरलेले आहात, तुमचं मानावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. तुम्हा सर्वांना maharashtraच्या श्रमिक जनतेच्या वतीने मी सर्वप्रथम lal salam करतो, तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. डॉक्टर अशोक ढवळे, comrade मरियम ढवळे आणि आमदार विनोद निकोलेंच्या नेतृत्वाखाली जो प्रचंड long march तुम्ही सर्वजण सुरू करता आहात, त्यामध्ये वनजमिनीची मागणी आहे, जी आपली पारंपरिक मागणी आहे. त्याचबरोबर वाढवण बंदर जे येत आहे, त्यात आपले गावाच्या गावं उद्ध्वस्त होत आहेत, याबाबतच्या आपल्या मागण्या आहेत. स्मार्ट मीटर जे आपल्याला लुटतंय त्याच्या विरोधामध्ये आपण रणांगणात उतरलेलो आहोत. आणि त्याचबरोबर अधिकार कायद्याच्या अंमलबजावणीच्या जोडीला मनरेगा म्हणजे रोजगार हमीच्या कायद्याची सुद्धा रास्त अंमलबजावणी झाली पाहिजे या मागण्यासाठी आपण चालणार आहोत. तुम्ही यासाठी आलात, तुमचं मार्क्सवादी communist पक्षाच्या राज्य कमिटीच्या वतीनं स्वागत आणि अभिनंदन मी करतो. comrade गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर, comrade लहानू कोम या सगळ्यांची आज आवर्जून आठवण होते. त्यांचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. comrade LP Dhangar आणि comrade कृष्णा खोपकर त्यांचा सगळा सबंध वैचारिक वारसा आपण पुढे नेतो आहोत. आपल्या सगळ्यांना प्रचंड अशा प्रकारचा क्रांतिकारक सलाम मी करतो. धन्यवाद. मार्क्सवादी communist पक्षाच्या वतीनं आपलं अभिनंदन.
SFI जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
SFI जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जिल्हा परिषद शाळा आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
सर्व जिल्हा परिषद शाळा चालू झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
सर्व शाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
राज्य सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजप सरकार चला जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भाजप सरकार चला जाओ,
चले जाओ, चले जाओ.
SFI जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
मार्क्सवादी communist.